जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी विश्रांतवाडी येथील सामाजिक धार्मिक क्षेत्रात अग्रसर असणारे माननीय गणपतदादा कदम, इलेक्ट्रिशियन डिपार्टमेंट, रिटायर्ड व सुमित बुद्ध विहाराचे गेली पंधरा वर्षापासून अध्यक्षपदाचा कार्यभार अतिशय प्रामाणिकपणे सांभाळला. नुकतेच गणपतदादा कदम यांनी एक्क्याण्णव्या वर्षामध्ये पदार्पण केले. त्यांचा सुमित बुद्ध विहार कमिटीच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. गणपतदादा कदम हे सेवेत रुजू असतानाच त्यांनी समाजसेवेचे व्रत घेतले होते. त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, खासदार रामदास आठवले, आमदार चंद्रकांत छाजेड, माजी महापौर रजनी त्रिभुवन, माजी महापौर बंडू गायकवाड, चंचला कोंद्रे यांनी गणपतदादांचा उचित सत्कार करून सन्मान चिन्ह देऊन गौरव केला होता. संपूर्ण आयुष्य दादांनी फुले शाहू आंबेडकर विचारांची जोपासना केली आहे. जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतोय. <clears throat> मित्रांनो, आज आपण आयुष्यमान गणपत गंगाराम कदम, राहणार विश्रांतवाडी, पुणे, इलेक्ट्रिशियन डिपार्टमेंट, पुणे, रिटायर्ड व सुमित बुद्ध विहाराचे गेली पंधरा वर्षापासून ते अध्यक्ष होते. नुकताच त्यांचा एक्कावन्नावा वाढदिवस सर्वत्र ह्या विश्रांतवाडीमध्ये आणि इतर परिसरामध्ये उत्साहात साजरा होत आहे. आयुष्यमान गणपत कदम हे सेवेत असताना त्यांच्याकडून जे समाजसेवा घडलेली आहे, त्यांच्या हातून जे समाज समाजकार्य घडलेलं आहे आणि आता बुद्ध विहारात देखील त्यांनी एवढं मोठं प्रचंड असं काम केलेलं आहे, तर त्या त्या समाजसेवेच्या आणि त्या कामाची पावती हे समाजाकडून मिळते. नुकताच त्यांचा बड्डे झाला, तर त्या बड्डेच्या दिवशी सर्वांनी कथन केलं आणि सांग त्यांच्या कार्य कार्याचं कौतुक देखील करण्यात आलेलं आहे. तर आपण थेट आयुष्यमान गण गणपत कदम साहेब यांच्याकडे थेट संवाद साधतोय आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्या नोकरीत असताना त्यांच्याकडून घडलेली समाजसेवा आणि वरिष्ठ अधिकारी व आणि मंत्री वगैरे यांच्या हस्ते त्यांचा मोठा पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. चला हां दादा, आपलं नाव सांगा. या अलीकडे.
माझं नाव गणपत गंगाराम कदम.
हो, बरं.
मी मूळ राहणारा
हो,
जिल्हा रत्नागिरी, तालुका खेड, गाव खेळणे, या गावचा मी रहिवासी आहे.
अच्छा, खेड, हो, अच्छा अच्छा,
माझं शिक्षण
हो,
हे मुंबईला झालं आहे.
अच्छा,
बॉम्बे सेंट्रलला ग्रँट रोड आणि वांद्रा पाली.
हो, बरं
मी सातवीपर्यंत माझं शिक्षण झालं आणि घरची गरिबी असल्यामुळं मी पुढचं शिक्षण घेऊ शकलो नाही.
बरं, अच्छा, बरं,
त्याच्यानंतर
हं,
आम्ही पुणे या ठिकाणी एकोणीसशे सदोतीसमध्ये पुण्याला आलो
हो. हं. हो. हो.
आणि तिथंच राहत होतो आम्ही.
बरं.
आणि एक नंतर त्यानंतर मी एकोणीसशे बावन्नमध्ये राजभवन तिथे कामाला लागलो, गव्हर्नर राजभवन.
हं. हो. हं. हो. बरं. अच्छा. अच्छा, गव्हर्नर.
त्यानंतर त्रेपन्नमध्ये इलेक्ट्रिक ते इलेक्ट्रिक डिपार्टमेंट इकडे माझी बदली झाली त्रेपन्नमध्ये.
हं. अच्छा. बरं.
तेव्हापासून मी इलेक्ट्रिक डिपार्टमेंटमध्ये होतो. माझ्याकडे शेतकी खातं होतं, पोलीस हेडक्वार्टर होतं
हं. बरं. अच्छा.
आणि मंत्री वगैरे कोणी येते तेही माझ्याकडेच होते.
अच्छा. अरे बापरे!
असे मी सेवा करतो.
हो.
त्यानंतर मी ससून हॉस्पिटलला इकडे मला बदली करण्यात आलं.
हो. हो.
संपूर्ण ससून हॉस्पिटल समजत होतं काय.
अच्छा. हो.
तिथे मी रिटायर होईपर्यंत से सेवा केले.
अच्छा.
कामगारांचे ससूनमध्ये जे काही अडले नडले यायचे त्यांना डॉक्टरांना विनंती करून त्यांचे सेवा केलेले आहे.
हं. हां, हां. अच्छा. बरं. आतापर्यंत किती असे ऑपरेशन वगैरे काय पाहण्याचा ऑपरेशन वगैरे पाहण्याचा आपल्याकडे योग आलेला आहे का?
आत्तापर्यंत नाही नाही म्हटलं तरी मी हजाराच्या वरती ऑपरेशन पाहिलं असतं.
हो. बापरे! एक हजाराच्या वर.
हाडाचे, डोळ्याचे आणि बाळंत बाळंत स्त्रिया होतं ते सुद्धा पाहिलेलं आहे आणि
बरं. अच्छा. कॅन्सर. अच्छा. बरं. हो. हां.
इतर सगळे ऑपरेशन पाहिलेले आहे.
ऑपरेशन. अच्छा. एक हजाराच्या वर दादांनी आतापर्यंत ऑपरेशन ते पाहिलेले आहेत आणि नंतर ससूनमध्ये लिफ्टचं सुद्धा त्यांच्याकडे काम होतं असं आपण ऐकतोय. तर थेट आपण त्यांच्याशी संवाद साधू. हां, लिफ्टचा काय प्रकार होता?
लिफ्ट जर लिफ्ट देखरेख म्हणजे लिफ्ट बंद झाले तर त्या लिफ्ट दुरुस्त करायचं, का हे का दुरुस्तीचं काम, असे कामं करायचो.
हो. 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 हं. हो. हो.
त्यानंतर बाहेरचे काय कामं हे झाले आहेत तर करायचं.
हो. बरं. हं.
ससूनचं बॉयलर, हे दोन बॉयलर रिपेअर करायचे होते, तर ते बॉयलर मी रिपेअर केले.
हं. बरं. अच्छा. हो.
त्यामुळंच डॉक्टर मेहताबाई आणि डॉक्टर भरूचा यांनी मला माझी शिफारस करून ससूनचे डीन यांच्याकडून मला पंधरा ऑगस्टला गुणवंत कामगार म्हणून त्यांनी सर्टिफिकेट दिलं.
बरं. अच्छा. हां. हो. हं. हां. अरे वाह! गुड. हां. हां.
आणि त्या सर्टिफिकेटवर ते आमच्या डिपार्टमेंटला ते सर्टिफिकेट दिल्यानंतर आमच्या डिपार्टमेंटचे executive engineer, डेप्युटी इंजिनियर, सेक्शन ऑफिसर यांनी मा माझा सन्मान केला.
हं. हो. हो. बरं. हो. हो. बरं.
अच्छा. बरं. आणि आपण आपण सेवा करत असताना दादांच्या हातून इतकी चांगली कार्य घडलेली आहेत, एवढं अतिशय चांगल्याप्रमाणे प्रामाणिकपणे त्यांनी कार्य केल्याबद्दल त्यांचं उचित सत्कारही मंत्र्याच्या हस्ते करण्यात आलेला आहे. आणि आम्ही असं ऐकतो दादा की आपला अम, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याही हस्ते आपला सत्कार करण्यात आला. तो क्षण कसा होता ते तर थोडं सांगा.
कौशलाला आमच्या डिपार्टमेंटने लाईट लाईट डेकोरेशन केलं होतं
अच्छा, बरं.
आणि ते लाईट डेकोरेशन केल्यानंतर
हो.
मुख्यमंत्री शरदरावजी पवार
हो. हां, त्यावेळेस मुख्यमंत्री होते. हां, बरं.
शरदरावजी पवार हे संध्याकाळी तिथं कार्यक्रमाला आले होते.
हो. आले होते. हां, सर्किट हाऊसला.
सर कौशल हॉलला.
हो. हां, कौन्सिल हॉलला आले होते. हो. स सन का काय असेल साल अंदाज?
त्यानं कौशल हॉलला.
हं.
त्यानंतर
हो.
त्यांच्याबरोबर आमचं छायाचित्र काढण्यात आलं.
अच्छा. हं.
त्यानंतर
हं.
त्यानंतर पुण्याचे महापौर दत्ता गायकवाड यांनी पंधरा ऑगस्टला मला सन्मान करून चिन्ह दिलं.
हो. महापौर, हां. दत्ता गायकवाड, हां. हां. हो. अच्छा. सन्मानचिन्ह दिलं. हो.
त्यानंतर मा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते माझा सन्मान करण्यात आला.
हो. हं. हो. पृथ्वीराज चव्हाण. हो. हो. करण्यात, हो.
महापौर त्रिभुवनबाई यांच्या हस्ते, रजनीताई त्रिभुवन यांच्या हस्ते माझा सत्कार करण्यात आला.
रजनीताई त्रिभुवन. अच्छा. बरं.
त्याचप्रमाणे
हो.
महापौर कोजरेताई यांच्याही हस्ते मा माझा सन्मान करण्यात आला.
हो. बरं. अच्छा.
आणि इंगळे सर, इंगळे सरांच्या का प्रत्येक कार्यक्रमामध्ये माझा सन्मान करण्यात आला.
हं. बरं. हो. अरे वाह!
आणि प्रत्येक जयंतीमध्ये
हो.
भा भारिप बहुजन संघ या संघाच्या कार्यकर्त्यांनी माझा सत्कार केला.
हो. हो. सत्कार केला.
ज्येष्ठ ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी माझं सन्मान केला.
नागरिक. अच्छा, अच्छा. हां. सन्मान केला. हो.
त्यापर्यंत भीमनगरमध्ये तिथे अनेक वेळा कार्यक्रम होते होतात.
हो. हं. हं.
त्या कार्यक्रमाला पुढाकार देऊन त्यांनी म माझा सन्मान केला.
हं. हो. अच्छा.
तर असं करत असताना समाजसेवा माझं आयुष्य हे आलं,
हो. हो. बरं. समाजसेवा करते. हं.
समाजसेवा करताना.
हो. बरं. आणि हां, दादांचं आता आपण पाहिलंय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब, त्यानंतर पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री आणि त्यानंतर रजनीताई त्रिभुवन आणि दत्ता गायकवाड साहेब महापौर, या दोन्हीही महापौर आणि सर्वांनी मंडळाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ अध्यक्ष या ज्येष्ठ दादा असल्यामुळे सर्वांनी त्यांचा उचित सत्कार केलेला आहे, त्यांच्या कामाची ही पावती आहे. तर दादा, आपण सुमित बुद्ध विहाराचे गेली तेरा वर्ष अध्यक्षपद भूषवलेलं आहे. तर हे कार्य करत असताना आपल्याला थोडासा आलेला अनुभव सांगा समाजाविषयी आणि आपला अनुभव.
सुमेध विहाराचा अध्यक्ष असताना
हो.
लोकांना एकत्रित कसं करायचं,
हं. हो.
त्यांना जवळ कसं करायचं, आणि आम्ही सुमेध विहारामध्ये कार्यक्रम राबवतो.
हो. हं. हो. अच्छा.
वर्षावाचा आम्ही कार्यक्रम राबवायचो.
हो.
त्यावेळेस लोकांना अन्नदानचं कार्य भोजन द्यायचो आम्ही.
हं. हो.
असं कार्यक्रम करत असताना
चालेल. हो.
आम्ही बऱ्याच वर्षा हे कार्यक्रम केलं आणि ते भोजनाचा कार्यक्रम काही दिवसांनी थांब थांबवण्यात आला.
हो. हो. अच्छा. हं.
आणि माझ्या वयाच्या मानाने
हो.
मी सुमेध बुद्धविहाराचं अध्यक्ष, मी त्यांना म्हटलं, हो माझ्याने काय हे होत नाही, तर आता तुम्ही नाही का कोणाला तरी अध्यक्ष करून टाका.
हं. बरं. अच्छा. हां. हो.
आणि त्यांनी ते अध्यक्ष.
हं.
आता सुमेध विहार हे इथले घरं पडले,
हो. हं. अच्छा.
माडाच मा माडाच्या ह्यानी घरं पाडले, त्यावेळेस सुम सुमेध विहार त्या म्हाडाच्या ह्याच्यामध्ये लिस्टमध्ये होतं, परंतु बिल्डरने ते बांधून दिलं नाही.
हो. हं. होतं. हां. हं. अच्छा. बरं.
त्यानंतर ते सुमेध विहार बिल्डरने कॉर्पोरेशनच्या रोड वायंडिंगमध्ये देऊन टाकले.
हां. अच्छा. बरं.
आणि त्या बुद्ध विहाराकरता मी जवळजवळ दोन वर्ष कॉर्पोरेशनसाठी भांडत होतो.
हां. बरं. अच्छा, सुमित बुद्ध विहारासाठी. आणि दोन वर्ष दादांनी सतत सुमित बुद्ध विहार बांधण्यासाठी सतत संघर्ष केलेला आहे. हो.
त्यानंतर म्हाडाचे जे अधिकारी होते त्यांच्या संगते
हो. हं. हां.
आदरणीय डॉक्टर नगरसेवक सु हुलगे चलवादी यांनी मला खूप मदत केली.
हं. सिद्धार्थ हा, चलवादी साहेब. हां.
अनेक वेळा आम्ही त्या अधिकाऱ्यांना भेटलो, परंतु अधिकारी काय दाद देत नव्हते.
उन्नीस हां. अच्छा. बरं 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 बरं. हां.
शेवटी नगरसेवक आप्पा शिंदे
हं. आप्पा शिंदे. हां.
त्यांच्या पाठीमागे लावून
हो.
उपमहापौर त्यांच्याकडे भांडून
बरं. हो.
आम्ही ते लेटर घेतलं आणि ते गव्हर्नीला दिलं की बाबा ही जागा ह्यांना द्यावी म्हणून.
हं. हो. हो.
आता मी जी जागा दावले ती जागा पाहण्याकरता
हो. हो.
तीन आयुक्त येऊन गेले.
तीन आयुक्त येऊन गेले. अच्छा.
जसजसं बदल तर तसे ॲक्ट येऊन बदली होऊन शेवटी ते म्हटले ही जागा त्यांना देऊन टाका, पण ती जागा देतच नव्हती.
हां. अच्छा. देऊन टाका. अच्छा. बरं.
कोणीतरी गवणीमध्ये जाऊन सनी, म्हणजे आमच्यापैकीच कोणीतरी जाऊन तिथे सांगायचं की बुवा हे यांना हे तुम्ही देऊ नका, कारण हे तुम्ही दिले की यांचा मोठेपणा वाढेल असं ते.
अच्छा, अच्छा, अच्छा. पिना मारायचा. हां, हां, हां. पिन मारली. हां. अच्छा. हो. अरे रे! हां. हं.
शेवटी रोड वायडिंग आले, उड्डाणपूल उड्डाणपूल आल्यानंतर कॉर्पोरेशनने डिक्लेअर केलं की बुवा हे सुमेध विहार शिफ्ट करण्यात येईल.
हो. हो. उड्डाणपूल. हो. हां. डिक्लेअर केलं. हां. विहार आहे. हो. हो.
आणि मग त्यांनी ती जागा बिल्डरला सांगून ती जागा सुमेध विहार बुद्धाला बुद्ध विहाराला दिली.
हां. सांगून. हां. हं. दिली. हो.
त्यानंतर त्यांनी ते बुद्ध विहार बांधूनही दिलं आहे.
हां. हो. हां.
आणि त्या बुद्ध विहाराच्या भूमिपूजनला अनेक नगरसेवक, अनेक आमदार,
हो. बरं. बरं. हं.
अनेक कार्यकर्ते असे त्या ठिकाणी उपस्थित झाले होते.
हो. हो.
त्याचप्रमाणे विहार बांधल्यानंतर मूर्ती शिफ्ट करताना अनेक आमदार, कार्यकर्ते हे तिथे उपस्थित झाले आणि त्या ठिकाणी माझा सन्मान करण्यात आला.
हां. हो. हं. हो. हो. हां. हो. बरं.
अजूनही सुमेध विहार बुद्ध विहारामधले मंडळाचे लोक अजूनही प्रत्येक वेळेस माझा सन्मान करतात.
हो. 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 सन्मान करतात. हो.
काय कार्यक्रम असेल प्रत्येक कार्यक्रममध्ये मला माझा सन्मान केला जातो.
हो. हो, इन्व्हाईट करतात, बोलवतात.
असा हा माझा जीवन प्रवास आहे.
हां. जीवन प्रवास आहे. खूप छान. हां. हां. तर दादांचा असा हा जीवनपट आपण उलगडलेला आहे. दादांच्या कारकिर्दीमध्ये सुमेध बुद्ध विहार त्यांनी संघर्ष करून सर्वांचं सहकार्य लाभलं. सर्वांनी सहकार्य केलं. त्या सहकार्यामुळेच दादांनी ते बुद्ध विहार उभं केलं आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये झालं ही त्यांना एक मोठा आनंद वाटतोय की माझ्या हातून एक चांगलं काम, चांगलं कार्य, एक सुमित बुद्ध विहार मोठं घडलेलं आहे, स्थापन झालेलं आहे. तर त्यांचा त्यांना घोर असा आनंद आणि अभिमान वाटतोय त्यांना. तर दादा, आपला आता हे एक्क्याण्णव वाढदिवस आता या, या परवा दिवशीच साजरा झा साजरा झाला, संपन्न झाला आणि मीही वाढदिवसाला होतो, आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर या वाढदिवसानिमित्त काय तुम्ही सांगाल, समाजाला काय संदेश देणार आहात?
नाही, वाढदिवसाचं म्हणजे काय आहे की समाजाने
हो. हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हटले
हो. हं. हो.
का माणसा माणसामध्ये मैत्री, प्रेम आणि करुणा
हो. प्रेम. हो. हो.
हा प्रेम करुणा हा बौद्ध धर्मामध्ये बौद्ध धर्माचा पाया आहे, समता.
हं. हं. पाय हो हो बरोबर.
तर माणस सगळ्या माणसांनी आपले हेवे दावे काय असेल ते सोडून
हं, एकत्र हां, बरोबर. सोडून द्यायचं हो, एकत्र राहा.
जे काय राजकारण असेल तर त्यांनी बुद्ध विहारामध्ये न करता त्यांनी विहाराच्या बाहेर करावं.
हो, न करता हो, बाहेर करा हो,
त्याला कोणी बंदी नाही की तुम्ही कुणाचं काम करता, तुम्ही कुणाचं काम करता, पण विहारामध्ये सगळ्यांनी एकत्र यावं हीच माझी त्यांना नम्र विनंती.
नाही हो, हां, कोणाचं काय नको मध्ये धम्माच्या नावाने विनंती. हां, गुड. तर आज आपण आयुष्यमान गणपत दादा कदम साहेब यांच्याशी आपण संवाद साधलेला आहे. तर दादांचा जीवनपट आपण नेमकं थोडक्यामध्ये आपण उलगडलेला आहे आणि खरोखर त्यांचा जीवनपट इतका संघर्षमय आणि संघर्ष संघर्षमय होता आणि त्यांनी तो संघर्ष करून मिळवला. तर त्यांच्याकडून खरोखरच प्रेरणा घेण्यासारखा आहे, आदर्श घेण्यासारखा आहे. येणाऱ्या पिढीने त्यांचं आदर्श घेतला पाहिजे आणि त्या मार्गाने मार्गक्रम केला पाहिजे. तर त्यांनी सांगितले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो दिलेला संदेश आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, बाबासाहेबांचे विचार त्यांनी आत्मसात करूनच हे सर्व त्यांनी मिळवलेलं आहे. तर असा दादांचा हा प्रवास आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, आपण चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पुढे शेअर करा. पाहत राहा बहुजन प्रवाह न्यूज चॅनल. धन्यवाद.